Ambernath शहरातील कानसई गावाच्या परिसरात रेल्वे फाटकाजवळ उड्डाणपूल उभारण्याचं काम सुरू आहे. पालिकेच्या विकास आराखड्यानुसार शहरात येणारी जड वाहनांची वाहतूक शहरात न येता परस्पर बाहेर काढण्यासाठी प्रशासनातर्फे तब्बल 45 कोटी रुपये मंजूर झाले असून त्यातून हा उड्डाणपूल तयार करण्यात येतोय. मात्र या उड्डाणपुलाला स्थानिक रहिवाशांनी विरोध केला होता. स्थानिकांच्या विरोधानंतर पालिका प्रशासनाने रेल्वे प्रशासनासोबत बैठक घेऊन हा उड्डाणपूल स्मशानभूमीमार्गे वळवण्याचा प्रयत्न केला. मात्र हे शक्य नसल्याचं पालिका आणि रेल्वे प्रशासनाने प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर समोर आलंय. त्याचं कारण म्हणजे प्रस्तावित उड्डाणपूल हा Ambernath MIDC मार्गे सरळ मोहनपुरमच्या दिशेने जाणार होता. मात्र या उड्डाणपुलाला स्थानिक नागरिकांनी कडाडून विरोध केल्याने नागरिकांच्या विरोधानंतर रेल्वे प्रशासनाने हा पूल स्मशानभूमीमार्गे वळवण्यासाठी त्या मार्गाची पाहणी केली. मात्र या मार्गात मोठी भुयारी गटारे असल्याने या भागातून हा उड्डाणपूल वळवणं अशक्य असल्याचं पालिका आणि रेल्वे प्रशासनाच्या लक्षात आलं. त्यामुळे आधी ठरलेल्या आराखड्याप्रमाणेच हा उड्डाणपूल होणार असल्याचं समोर आलंय. स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार पालिका प्रशासनाने या उड्डाणपुलाला वळण देण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. मात्र आता हा पूल वळवणं शक्य नसल्याचं स्पष्ट झालं असलं तरी स्थानिक रहिवासी अजूनही आपल्या मागणीवर ठाम आहेत.
खरं म्हणजे MP गेटला जो ब्रिज होतो आहे तो स्थानिक नागरिकांसाठीच होतो आहे, कारण बऱ्याच वेळेला रेल्वे क्रॉसिंग करताना पादचाऱ्यांचे ॲक्सिडेंट होत आहेत. प्रशासनाने एक चांगला निर्णय घेतला होता, पण इथल्या स्थानिक प्रशासनाने ज्या वेळेला या ब्रिजवरचं लेआउट बनवलं ते इथल्या स्थानिक नागरिकांच्या फायद्याचं नव्हतं. तर प्रशासनाने टेबलवर बसून, त्यांच्या टेबलवर बसून ते लेआउट बनवलं होतं. खरं म्हणजे MP गेटमधून सरळ कानसई गावाकडे न जाता जागेवर लेफ्ट टर्न मारून तो स्टेशनकडे जाणारा ब्रिज बनवायला पाहिजे होता. कारण पुढे गाव आहे, शाळा आहे, लोकांची रहदारी आहे, या ब्रिजवरनं अवजड वाहनं येतील, पुढे भविष्यात गावात ॲक्सिडेंट, अपघात होण्याचे चान्सेस आहेत. तर प्रशासनाने तो विचार करून MP गेटवरनं लेफ्ट साईडला स्टेशनकडे जाणारा असा ब्रिज बनवायला पाहिजे होता. पण प्रशासनाने नागरिकांचं हित न जोपासता त्यांचं स्वतःचं हित जपून तो ब्रिज बनवला आहे. तरी अजूनही आमचा त्या ब्रिजला विरोध आहे. पुढे भविष्यात आम्ही या ब्रिजच्या विरोधात नक्कीच आंदोलन करू आणि ब्रिजचं डिझाईन चेंज करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.